लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राज्यातील क्रिकेट स्पर्धांमध्ये सर्वात गौरवशाली ठरलेल्या संगमनेरच्या सहकार महर्षी T20 cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात मुंबईच्या SRS संघानं 277 धावांचं मोठं आव्हान उभं करून पुण्याच्या पुनीत बालन संघाचा 37 धावांनी पराभव केला आणि हा मानाचा सहकार महर्षी चषक पटकावलाय. संगमनेरमधील या सहकार महर्षी चषकातून IPLसह देशपातळीवरचे अनेक खेळाडू तयार होतील असा विश्वास स्टार क्रिकेटर आणि भारतीय संघाचा माजी कर्णधार अजिंक्य रहाणे यानं व्यक्त केलाय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये जय हिंद लोक चळवळ आणि क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं 25व्या वर्षातील क्रिकेट स्पर्धेचं पारितोषिक वितरण भारताचा माजी कसोटी कर्णधार अजिंक्य रहाणे याच्या हस्ते झालं. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आयोजक आमदार सत्यजित तांबे, युवा नेते राजवर्धन थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी, रामहरी कातोरे, के के थोरात, महेश मयूर, राजेंद्र काजळे, नितीन हासे, सुधाकर जोशी, कल्पेश मेहता, ॲडव्होकेट सुहास आहेर यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. आगामी काळामध्ये पूर्णवेळ क्रिकेट अकादमी या ठिकाणी सुरू होणार असून स्टेडियमची क्षमता वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे, अशी ग्वाही आमदार सत्यजित तांबे यांनी दिली.
मी आपल्या सगळ्या संगमनेरकर तमाम क्रिकेट रसिकांना विनंती करतो की आता ज्या मुलांचा सत्कार केला, आसिफ असेल आणि सगळी टीम असेल, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवायच्या आहेत. की हे जे ग्राउंड आहे, हे दिवस रात्र हे मुलं इथं मेंटेन करण्याचं काम करतात. याच्यामधलं ग्रास असेल, याला पाणी मारणं असेल, याचं रोलिंग असेल, हे सगळं करण्याचं काम ही सगळी टीम करते. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण.
संगमनेरचा भूमिपुत्र असलेल्या अजिंक्य रहाणे यानं संगमनेरचा लौकिक जागतिक पातळीवर नेलाय, असे गौरवोद्गार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले.
17 दिवस सातत्यानं स्पर्धा चालली आणि अत्यंत रोमहर्षक पद्धतीनं चालली. तर ते 25वां वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
खऱ्या अर्थाने सत्यजित तांबे आमदार यांच्या नेतृत्वाखाली ही 25 वर्ष यशस्वी वाटचाल चाललेली आहे आणि या स्पर्धेचा लौकिक आता महाराष्ट्रात, देशात गेलेला आहे. लोक पाहत असतात, युट्यूबवर पाहत असतात, फेसबुकवर पाहत असतात आणि ती संख्या जर तुम्ही पाहिली तर लाखोच्या संख्येने लोक पाहत आहेत. हे वैशिष्ट्य खरं म्हणजे सत्यजित तांबे यांचं कौतुक करत असताना त्यांना सहकार्य करणारी टीम, तुमचे नाव सगळ्यांचे, जे शेकडो युवक आहेत आणि छोटे मुलं आहेत ज्यांनी ग्राउंड साफ करण्याची सुद्धा मदत केली, तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक. या सगळ्यांनी मदत केली, आर्थिक मदत केली. मालपाणी उद्योग समूहासह आमचे सगळे मित्र, त्यांचं खूप अभिनंदन. खेळाडूंचं खूप अभिनंदन. आणि विशेष म्हणजे आज अजिंक्य रहाणे आपल्यामध्ये आलेले आहेत, या भूमीचा सुपुत्र, खरं म्हणजे आपल्यासारख्या कुटुंबातला मुलगा, परंतु कष्ट केले, योग्य पद्धतीनं प्रशिक्षण घेतलं तर आपलं नाव कसं मोठं करू शकतो जगात, याचं मूर्तिमंत उदाहरण अजिंक्य रहाणे हे ठरलेलं आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक आहे त्यांचं आपल्या सगळ्यांना. मोठं नाव, संगमनेरचं नाव सुद्धा मोठं करण्याचं काम हे अजिंक्य रहाणे यांनी केलंय. त्यांचं खूप कौतुक आम्हाला या निमित्तानं वाटतंय. आज आले याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. तुम्ही जे खेळाडू खेळले, शेवटची मॅच मी पाहिली, फार सुंदर मॅच झाली. कडाकाठावर होतं, नाही नाही म्हणता जमल्यासारखं वाटलं होतं, खरं सांगतो तुम्हाला. झाली असेल गडबड, पण खेळामध्ये एवढं तर चालतच, त्याला काही इलाज नाही. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही खेळत होते, तुमचं खूप अभिनंदन. दोन्ही टीमचं आणि सगळ्या टीमचं खूप अभिनंदन मी करतो. विजयी टीमचं अभिनंदन, सगळ्या टीमचं अभिनंदन करतो.
संगमनेरचा लौकिक देश पातळीवर झालाय. संगमनेरमध्ये माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. मला संगमनेरमध्ये येऊन खेळायला नक्की आवडेल, अशी ग्वाही क्रिकेटर अजिंक्य रहाणे यानं खेळाडूंना दिली.
माननीय बाळासाहेब थोरात साहेब, माननीय सत्यजित दादा तांबे, मालपाणी समूहाचे गिरीश भाऊ मालपाणी, उपस्थित मान्यवर आणि माझे इथे बसलेले मित्र, बऱ्याचशा जणांबरोबर मी इथे खेळलो आहे, तर फॅमिलियर फेसेस आहेत. सुरुवात करण्याच्या आधी मला एकच सांगायचं आहे की क्रिकेटमध्ये मी नेहमी ओपनिंग केली आहे, तर मला इथे एक्सपेक्ट करत होतो की इथे ओपनिंग करण्याचा चान्स मिळेल, बट आज शेवटच्या नंबरवर बॅटिंग करण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली. बट क्रिकेट तुम्हाला तेच शिकवतं की अडॅप्टेबिलिटी असली पाहिजे. आज इथे येण्याची संधी मला मिळाली. खरं तर मी संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि आज इथे येण्याचा मला चान्स मिळाला. सत्यजित दादांचा मला कौतुक करावं असं वाटतं, कारण एखादी इनिशिएटिव्ह किंवा एखादी टुर्नामेंट आपण सुरू करतो, ती सुरू करणं खूप सोपं असतं. 1-2 वर्ष आपण आरामात करू शकतो, पण ती सातत्याने सुरू ठेवणं हे फार कठीण आहे, फार चॅलेंजिंग आहे. त्यासाठी दादा अभिनंदन आणि तुमचं खूप खूप कौतुक की तुम्ही या सर्व यंगस्टर्सना एक प्लॅटफॉर्म देता, एक अपॉर्च्युनिटी देता, जेणेकरून ते त्यांचं टॅलेंट एक्सप्रेस करतील. आणि आजकाल आपल्याला माहिती आहे की T20 format खूप पॉप्युलर झाला आहे. You never know, एखादी चांगली टुर्नामेंट, एक दोन चांगल्या इनिंग्स आणि इकडनंच 2-3 मुलं आपल्याला पुढे येताना दिसतील, कदाचित IPL मध्ये येताना दिसतील आणि इव्हेंच्युअली इंडियन टीमसाठी खेळताना दिसतील. तर खरंच खूप चांगली अपॉर्च्युनिटी तुम्ही मुलांसाठी ते केली आहे. त्याबरोबरच आता मध्येच 2-3 दिवसापूर्वी मुंबई क्रिकेट असोसिएशननी जे ग्राउंड्समॅन असतात त्यांचा सत्कार केला होता. आज तुम्ही त्यांचं नाव मेन्शन केलं, ही फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही नाही आहात तर हे नाही चालणार आहे. तर खरंच खूप हे तुम्ही चांगलं मेंटेन केलं आहे, खूप चांगल्या कंडिशन्समध्ये ठेवलं आहे. असं चांगलं काम तुम्ही करत राहा. संगमनेरबद्दल बोलायचं झालं तर इकडे आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी मला मिळते. मी नेहमी माझ्या आजीला भेटायला यायचो, माझ्या काकांना, माझ्या काकूंना भेटायला यायचो. पण जसं जसं क्रिकेट वाढत गेलं, इकडे येण्याची संधी एवढी मिळत नव्हती. पण आज सत्यजित दादांमुळे ही संधी मला मिळाली. त्यांचा फोन आला होता मला की तू या या तारखेला अवेलेबल असेल का? खरं तर दादांनी माझं कौतुक केलं आणि म्हणाले की मी लगेच हो म्हणालो, पण ॲक्च्युली मी 2-3 दिवस घेतले होते हो म्हणायला, कारण मला हे होतं की जर मी त्यांना कमिट केलं आहे तर I made sure की मी त्या दिवशी अवेलेबल आहे, म्हणून मी 2-3 दिवस घेतले आणि कमिट केलं. बट आज तुमच्या त्या फोन कॉलमुळे मला इथे येण्याची संधी मिळाली. एवढ्या वर्षानंतर संगमनेरमध्ये मला येता आलं, खूप बरं वाटलं. आज आपल्या सर्वांना भेटून, संगमनेरकरांना भेटून खूप बरं वाटलं. जेव्हा येत होतो प्रवास करत तेव्हा लहानपणीच्या आठवणी माझ्या डोक्यामध्ये येत होत्या की जसं मी आजीला भेटायला यायचो, शेतामध्ये जाऊन खेळायचो, त्या आठवणी सगळ्या डोक्यामध्ये प्ले होत होत्या. या ग्राउंडवर अजून खेळण्याची संधी मला मिळाली नाहीये, पण संगमनेरमध्ये खूप क्रिकेट खेळलोय, शेतामध्ये जाऊन क्रिकेट खेळलोय. एक दिवस प्रयत्न करीन की इकडे येऊन आपल्याबरोबर क्रिकेट खेळेन आणि माझे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते मी आपल्याबरोबर शेअर करेन. मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने आपला एक्सपिरियन्स हा शेअर केला पाहिजे. माझ्याकडनं जी काही मदत लागेल, जो काही एक्सपिरियन्स लागेल आपल्या संगमनेरकरांसाठी, एक चांगली अकॅडमी आपण उभी करू. जो काही वेळ माझ्याकडनं देता येईल तो नक्की वेळ मी देण्याचा प्रयत्न करेन.
मला हवंय की इकडनं बरेचसे क्रिकेटर्स वरती यावे, स्टेटसाठी खेळावं, पण मोठा गोल असला पाहिजे की आपल्या भारतासाठी खेळावा. आजही तुम्ही इथे बसला आहात, नेहमी मोठा एम ठेवा. जी मॅच मी बघत होतो, खूप चांगलं वाटलं. जे फायटिंग स्पिरिट होतो, काही काही टॅक्टिक्स तुम्ही यूज केल्या ज्या मी इथे नाही सांगू शकत सर्वांसमोर. काही टॅक्टिक्स खेळाडू समजू शकतो. बऱ्याचशा कमेंट्सवरती झाल्या होत्या, पण खूप बसलो होतो, काही बोलत नव्हतो. पण हे चांगलं आहे, त्यामध्ये बघायला नेहमी आवडतं, चांगलं दिसतं. एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट मला बघायला मिळालं. So well done. माझ्यासाठी तुम्ही दोन्ही टीम्स इक्वली IMPORTANT आहात, त्यामुळे खूप चांगलं क्रिकेट तुम्ही खेळात. विनर्स किंवा रनर्स अप यामध्ये मी डिफरन्शिएट कधी नाही करत. वेल डन अगेन आणि पुढच्या ज्या काही मॅचेस तुम्ही खेळाल त्याच्यासाठी ऑल the best. चांगल्या ॲटिट्यूडने क्रिकेट खेळा, जे मी नेहमी फॉलो केलं आहे. आणि चांगलं आपल्या प्रोसेसवर फोकस करा, आपल्या मेहनतीवर फोकस करा. So again all the best. आणि पुन्हा एकदा मला बरं वाटलं आज तुम्हाला भेटून. एकदा आरामात येईन, 2-3 दिवस काढून येईन, जेणेकरून एक दिवस कम्प्लिटली इथे क्रिकेट खेळू शकतो. आणि मे बी संगमनेर खूप चेंज झालाय, जे मी लहानपणी बघितलं होतं आणि ते आता बघतोय, खूप चेंज झालाय. तर एकदा संगमनेरला एक राऊंड मारायचंही मला आवडेल. तर नक्की वेळ काढून मी इथे येईन. पण आज इथे मला दादा आपण बोलवलं, मला मान दिला, तर त्याबद्दल thank you so much.
विजेत्या संघानं 2 लाख रुपयांचं बक्षीस जिंकल्यावर मैदानावर फटाक्यांची आतिषबाजी केली गेली. सुमारे 10,000 प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी संगमनेर शहरातील क्रिकेटप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.